मी अरुण घोडके, Shivchintan. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभा केलेली राज्ययंत्रणा छत्रपती संभाजीराजांच्या हत्येनंतर मात्र हळूहळू कमी होत गेली. राजाराम महाराजांच्या कालखंडामध्ये तर राजमंडळ नावाची एक नवा प्रथाच पडली. राजाराम महाराजांच्या गैरहजेरीत अर्थात दोन राजमंडळे काम करीत होती, एक जिंजीला तर दुसरे पन्हाळगड. जे प्रधान जिंजीच्या राजमंडळावरती हजर नसत त्यांच्याऐवजी त्यांचे कारभारी प्रतिनिधित्व करीत असत व महाराष्ट्रातील राजमंडळ जिंजी येथील प्रधानांच्या सुभेवरतील अंमलदार सभासद म्हणून हजर राहून काम करीत होते. राजाराम महाराज परत आल्यावरती राजमंडळाचा कारभार चालूच राहिला. तो पुढे शाहू महाराजांच्या कारकिर्दीतही चालू होता. परंतु पेशव्यांनी आपले ठाणे पुण्याला नेल्याने व सारखे स्वारी शिकारावरती राहावं लागल्याने पेशवे व त्याप्रमाणे इतर प्रधानी अशाच कारणावरून आपापले कारभारी या राजमंडळाच्या कामामध्ये नियोजित करू लागले. स्वाभाविकच राजमंडळाच्या कारभाराला फारसा नंतर मान राहिला नाही. शाहू महाराजांच्या नंतरही राजमंडळ नाहीसे झाले. ना राजमंडळ ना राजा अशी परिस्थिती निर्माण करण्यात आली होती. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.